शंकराचं भजन. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, दही नको दूध नको नको त्याला तूप. शंकराला वाहीन गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचे फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं. शंकराला मी वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन पान बेलाचं. अक्षदा नको गुलाल नको नको त्याला गंध, अक्षदा नको गुलाल नको नको त्याला गंध. भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदीश्वर रूप शंभूचं, नंदी नंदीश्वर रूप शंभूचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला पान बेलाचं. जप नको तप नको नको त्याला साधन, जप नको तप नको नको ते साधन. साधा भोळा महादेव होई रे पावन, साधा भोळा महादेव होई रे पावन. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजीन, श्रद्धा भक्ती भावाने त्यासी पूजीन. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.